नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात पाहू शकता. बघा, आरोग्य विभाग भरतीच्या वेटिंग लिस्ट संदर्भातची अपडेट आहे. संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य विभाग भरतीच्या वेटिंग लिस्ट संदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. अपडेट अशा पद्धतीचे पाहू शकता. बघा, आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्ट लागायला सुरुवात झाली होती. आता वेटिंग लिस्ट लागल्यानंतर काही ठिकाणी आदर्श आचार आचारसंहिता जी आहे ती त्या ठिकाणी चालू होती. जसं नाशिक असेल, कोकण विभागामध्ये त्या ठिकाणी आदर्श आचारसंहिता चालू होती, त्यामुळे त्या ज्या काही लिस्ट आहेत त्या आलेल्या नव्हत्या. आता सर्वच्या सर्व ज्या काही लिस्ट आहेत त्या आलेल्या आहेत. नाशिक परिमंडळाच्या आपण पाहू शकता, नाशिक विभागामध्ये येणारं जळगाव आहे, नंतर अहमदनगर ज-, सुद्धा या ठिकाणी आलेली आहे अहमदनगरची, नंतर छत्रपती संभाजीनगर आहे, नंतर पुढे आपण पाहिले तर रत्नागिरी आहे, ठाणे आहे, म्हणजेच कोकण विभाग असेल, नाशिक विभाग असेल. तर ज्या ठिकाणी आदर्श आचारसंहिता चालू होती त्या विभागांच्या देखील या ठिकाणी ज्या काही वेटिंग लिस्ट आहेत त्या आलेल्या आहेत. जसं आपण धुळे पाहिलं असेल तर अशा पद्धतीने बहुतेक ज्या काही बऱ्याचशा ज्या काही लिस्ट आहेत आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्ट त्या या ठिकाणी आता आलेल्या आहेत. तुम्ही जर ज्या पदासाठी परीक्षा या ठिकाणी दिलेली असेल, जसं हिवताप अधिकारी असेल, शल्यचिकित्सक असेल, जिल्हा शल्यचिकित्सक, ज्या काही पदासाठी तुम्ही या ठिकाणी परीक्षा दिलेली असेल आरोग्य विभागाची, तर त्या वेटिंग लिस्ट आलेल्या आहेत. व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचं आहे आणि लवकरच तुम्हाला समुपदेशनाकरता देखील बोलवलं जाईल बोलवलं जाईल आणि नियुक्त्या देखील तुम्हाला लवकरच या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. कारण आपण जर पुढे पाहिलं तर पुढे आपल्याला या ठिकाणी विधानसभेच्या आचार आदर्श आचारसंहिता या ठिकाणी पाहायला मिळते आणि ती आचारसंहिता लागण्या अगोदर तुम्हाला नियुक्त्या या ठिकाणी दिल्या जाणारच आहेत. तर त्यामुळे मित्रांनो वेटिंग लिस्ट लागलेली आहे, व्यवस्थितरित्या बघून घ्यायचं आहे. संपूर्ण वेटिंग लिस्ट या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला पाहायला मिळतील. एक वेळेस तुम्ही भेट द्या, तुम्हाला वाटत असेल की तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये असू शकता तर भेट देऊन तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि वेटिंग लिस्ट देखील पाहू शकता. तर अपेक्षा आहे अशा पद्धतीची अपडेट या ठिकाणी आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्ट संदर्भात होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.